हे आहे उंबराचं झाड. या झाडाला अंजिराप्रमाणे फळं येतात. जर जवळून जर आपण बघितलं तर सेम अंजीरच आपल्याला वाटावं असं हे फळ. आकाराने फक्त अंजीर जे आहेत ते मोठे असतात आणि हे फळ लहान असतं. या फळाला स्थानिक भाषेमध्ये इथं उंबराचं फळ असं म्हटलं जातं. हे उंबराचं झाड आहे. ही उंबराची झाडं भीमाशंकर परिसर, त्याचबरोबर राजा हरिश्चंद्र आणि कळसुबाई अभयारण्य म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये आढळतात. आणि विशेषतः या झाडाला उन्हाळ्यामध्ये ही फळं येतात. अंजिराची चव ज्याप्रमाणे असते त्याचप्रमाणे या उंबराच्या झाडाच्या फळांची चवसुद्धा अंजिराप्रमाणेच असते. गोड आणि चवीला थोडंसं तुरट, पण चव अगदी अप्रतिम असते. आणि खरं तर उंबराची ही जी झाडं आहेत ही दुर्मिळ होत चाललेली आहेत. पक्षी ही फळे मोठ्या प्रमाणामध्ये आवडीने खात असतात आणि विशेष म्हणजे ही फळं आपण सुद्धा खाऊ शकतो. इथं आपल्याला कच्ची फळंसुद्धा दिसतात आणि जे पिकलेले आहेत त्यांना लाल असा रंग आलेला असतो. ही लाल रंगाची जी फळं आहेत ही खाण्यास खूप गोड असतात.